व्हायचे ते अजून त्याचे
व्हायचे ते नव्वद झाले त्याच आणि राहिले ते कसे झाले.
तर
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण धाराशिव जिल्ह्यामध्ये एका सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आलो आहोत. तर येथील आपल्या कंपनीचे प्रतिनिधी संतोष सूर्यवंशी सर यांच्या माध्यमातून इथे ही टेक्नॉलॉजी वापरली गेलेली होती. तर नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, सदानंद महादेव सूर्यवंशी.
ओके, तुमचं सोयाबीनचं जे क्षेत्र आहे ते किती एकर क्षेत्र आहे टोटल?
चौदा पंधरा एकर आहे.
चौदा पंधरा एकर आहे. तर या चौदा ते पंधरा एकरासाठी तुम्ही अ, आपल्या आर्वेन्स ऑर्गॅनिकचं जे सुप्रिमो कॅल्शिबो जे तुम्ही वापरलं होतं, तर ते टोटल सगळ्या क्षेत्रांना वापरलं होतं का तुम्ही?
हम्म. सगळ्या क्षेत्रात.
सदस्य. तर हे वापरल्यामुळे तुम्हाला तुमच्या पिकामध्ये काय बदल जाणवले तुम्हाला?
पहिली फवारणी केल्यावर फुटवा फुटला, पानं मोठी झाली.
ओके,
दुसऱ्या फवारणीनं शेंगा मोठ्या जन्माला बिन मोठ्या फुगत गेल्या, शेंगा भरपूर फुगल्या त्या.
फुगत. ओके, तर तुम्ही शेंगा दाखवू शकता आमच्या शेतकरी बांधवांसाठी?
नाही निघा.
म्हणजे असं चौदाच्या चौदा एकरामध्ये असंच पूर्ण आहे का?
चौदाच्या हो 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 चौदाचा चौदा एकरमध्ये असेच शेंगा भरपूर.
ओके. हम्म, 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 हम्म. म्हणजे शेंगा भरपूर शेंगा लागलेल्या आहेत आणि साईज पण खूप दिसते सर.
हां, भरपूर साईज मोठी आहे.
ओके, जर अ, ही टेक्नॉलॉजी वापरून अ, तुम्ही स्वतः समाधानी आहात का?
समाधानी आहे.
आहे. इतर शेतकरी आपले अ, महाराष्ट्रातले भरपूर, आपल्या महाराष्ट्र म्हणण्यापेक्षा आपल्या भागातील बरेचसे शेतकरी अ, सोयाबीनचं पीक घेतात, हे मुख्य पीक असतं त्यांचं, बरोबर?
हां हां,
तर त्या शेतकरी बांधवांसाठी तुम्ही काय सांगू इच्छिता?
हे औषध फवारल्यामुळं शेतकरी शंभर टक्के फायद्यात जाणार.
शंभर टक्के फायदा,
दोन क्विंटल तीन क्विंटल वाढल उत्पन्न कमीत कमी.
बरोबर.
हां,
तर अ, एकंदरीत तुम्ही अ, समाधानी खूप आहात?
खूप समाधान.
ओके, आपण जे अल्वेना ऑर्गॅनिक्स या कंपनीसाठी तुम्ही एक तुमचा अमूल्य वेळ दिला आणि तुमचा जो अभिप्राय आहे तो तुम्ही अ, इतर शेतकऱ्यांसाठी तुम्ही अ, मांडला, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद सर.
धन्यवाद.